रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे मनापासून. आज आपण शरद भाऊने आमच्या कधी कालच आणले ना, शरद भाऊने आमच्या दोन दिवस शाईन गाडी आणल्या आणि आज गाडी पूजा घेऊन आले पापर्डे या ठिकाणी व बहिणीकडे त्यांच्या.
मी करणार की, पण तुम्ही फोडा नारळ.
आवाज तुम्ही फोडा की.
नारळ तुम्ही फोडा, बाकी करूया किती सगळं करायचं.
तुम्ही
त्यांना गाडीचं पूजन चालू आहे.
चालवून दाखवत होते.
हो,
ही गाडी पाहिजे नाही का तुला?
नंबर काय डायरेक्टच पासिंग डायरेक्ट पासिंग करूनच मिळतात ना.
आपलं पाचशे करून मिळते गाडी.
मग ते पहिले आपलं फॅन्सी नंबर वगैरे ते सगळं.
फॅन्सी नंबरसाठी पाच हजार रुपये भरावे.
असं त्या पोरं अशीच असतील.
किंमत आहे एक लाख आठ हजार. एक लाख आठ हजार.
अं, लिंबू ठेवा जरा, ठेवले तरी होते. मागच्या चाकाकडे आणि मागच्या चाकाकडे पण हवा तुला
लिंबू ठेवलं.
हम्म.
नाही पुन्हा
हो तर तेच म्हणते.
आता शरद भाऊंची गाडी पूजन झालेले आहे आणि त्यांनाच टॉवेल टोपी घालून पोशाख दिलेला आहे अं, वर्षाताईनं आमच्या.
हम्म. नारळ टाका, पिशवीतच टाका.
त्याला पळतंय काम ना.
बाळा पाया पड त्यांच्या.
बाळा पाया पडा, शरद भाऊ पाया पडा.
हो तर
ओके,
आरुष कुठे गेला?
तो गेलाय, जाऊ दे, त्यांच्या पाया पड.
ए इकडे ये, वरच्या इकडे ये. इकडे ये की.
या इकडे, या इकडे, असू द्या.
थांब जरा. आ, ए इकडे. राजवीर, आरुष कुठे आहे?
ए, या की बाळानू,
अरे युट्यूबला दिसणार तू, युट्यूबला.
युट्यूबला दिसणार की बाळा.
फक्त खा ड- बघू नका, मो मोबाईल का बघायचं नाही, मोबाईल का बघायचं नाही, खाली बघायचं, डोळं पांढरं
इकडे बा. अबे इकडे
ए मावळ भाषेची गुजोडी
दिसते तर.
ये इकडे.
अय आरती कुठं आहे?
निघू बोल.
अ, बाळा मोबाईल बघायचं नाही, खाली बघायचं, खाली खाली बघायचं, मोबाईल का बघायचं नाही, खाली बघायचं बाळा.
आरुष पिल्या इकडे. चला
मोबाईल नाही बाया खाली बघ.
हा, खाली बघायचं बाळा, खाली.
खाली बघायचं.
ओके, चला, ज- काढले काढले पोटे, चला.
आता तुला गाडी ठेव आणि दाजी मला आपलं सोडा काय.
काय पोरग नुसतं नाचत या.
नाचणार की गाडी पाहिजे म्हणलं मामाची.
हो, म्हणतो मामानं मला घेऊन आला.
दोन नारळ घ्यायचे आईला ते दुकान.
हा व्हिडिओ संपण्याची वेळ मित्रांनो झालेली आहे. या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.